Hello everyone, welcome to my channel. आज आपण लिहिणार आहोत कुत्रा यावरती यावरती मराठी निबंध. कुत्रा हा प्राणी फार इमानदार असतो. तो आपल्या मालकावर खूप प्रेम करतो. घरातील माणसे बाहेरून परत आली की उड्या मारून घरातील माणसे बाहेरून परत आली की उड्या मारून आणि त्यांचे अंग चाटून तो आपले प्रेम व्यक्त करतो. परंतु अनोळखी माणसावर मात्र भुंकतो. पूर्वी जंगलात कुत्र्यांच्या झुंडी असत, परंतु नंतर हा प्राणी माणसा आला. कुत्र्याच्या वेगवेगळ्या जाती असतात. अगदी बारक्या केसाळ कुत्र्यांपासून ते खूप धिप्पाड कुत्र्यांपर्यंत कुत्र्याच्या पुष्कळ जाती आहेत. धनगराला आणि मेंढ्यांचे रक्षण करायला कुत्र्याचा फार उपयोग होतो. तसेच घराची राखण करण्यासाठी सुद्धा कुत्र्याचा उपयोग होतो. काही लोकांना हौस म्हणून कुत्रा पाळायला आवडते. अशा वेळी त्यांची नीट निगा राखावी लागते. त्यांना वेळेवर औषधं द्यावी त्यांना वेळेवर औषधं द्यावी लागतात. रेबीज हा आजार होऊ नये म्हणून इंजेक्शनही द्यावे लागते. शिवाजी महाराजांचा एक निष्ठावंत कुत्रा होता. महाराजांच्या निधनानंतरही त्यानेही मरण स्वीकारले. रायगडावर त्या कुत्र्याची समाधी आहे. कुत्र्याला मोट्या, टिप्प्या, टॉमी अशी नावे ठेवतात. आंधळ्या माणसांनाही कुत्र्याची खूप मदत होते. लहान मुलांना कुत्रा खूप आवडतो, कारण तो त्यांच्याशी चेंडूने खेळतो. खरोखर कुत्रा पाळणे म्हणजे लहान मुलाला वाढवण्यासारखेच असते. असा हा कुत्रा मला खूप आवडतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.